अरे काल कुठे गेला होता तू?
आ? भंडाऱ्याला गेलो होतो का कामासाठी, पण ते ती मोठी भानगडच झाली.
हा? कायची?
अरे पोलीसवाल्याने चालन काटलं माझ्याकडून.
काहून?
अगा हेल्मेट घातला होतो मी, पण ती बरशीट होतून नका म्हणूनच तर काटलं.
हा हा अरे हट बया, हा सरकारी गोष्टीचा नाही का हा असाच आहे. टू व्हीलर राहिला ना त्यानं त्यानं टिबल सीट बसवलं नाही का तर त्याकडून चालन आहे. आणि बसमध्ये हे एवढं धुसू धुसू लोक भरतेत नाही का, तर त्याला एकही रुपयात चालन नसे.
हो
त्या रोजी भंडाऱ्याहून मी आलो लाखनीला, अरे महाभयंकर बसमध्ये गर्दी होती. इकडे अर्ध्या तिकीटवाल्या बाया होत्या आणि इकडे अर्ध्या तिकीटवाल्या बाया होत्या. आम्ही वीस पंचवीस माणसं उभं होतो त्या ती त्या तेवढ्या लोकांत मी एकटाच ऑफिसर होतो, तरी त्या दंड्याला असा हात धरलो ना लाखनीवरी असं आलो का मी. दीड घंट्याचा रन आहे मग, बरोबर आहे का नाही?
हो हो.
तर माया कसा म्हणणं आहे, हे जे हेल्मेटला हे जे काही नियम आहेत, टिबल सीट असा तसं नाही का आरटीओचं, हे नियम बरोबर आहेत, पण जसं साधारण माणसाला आहे तसंच ह्या सरकारी माणसाला पाहिजेत, तसंही सरकारी गाड्याला पाहिजेत.
हा. हो. हो. मग का तर? हो
आता बस निघली तर काही नाही काही कॅपॅसिटी असेल तिची, जशी टू व्हीलरची दोन सीट आहे तशानी बसची असेल ना.
बरोबर आहे. हो.
अरे तर टू व्हीलर वाल्याला लावा ना बसवाल्याला लावा, आपला काही विरोध आहे का?
मग का तर? नाही.
पण कसं आहे, सरकार आपला माल बरोबर सेफ ठेवते आणि आपल्या साधारण माणसाला नाही का तिथे ढुसून सण्यारी मग.
हो. दुसून मग.